सुटला गाडी क्रमांक आठ सुटला या मैदानातला आणि आठ मध्ये एकोण चार गाण्या पाहत आहे त्यातली गाडी बाद झाली तीन गाण्या पाहत आहे इकडे मधल्याच राणाला डबल टाप टाकलाय इकडे अड्याल काळ वायदूळ लढत वाक्या बाक्या आहे आणि अड्याल कायदूळ सुंदर अशी लढत आहे परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली बरेच जण या दिवसाची वाट बघत होते विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग्य जुळून या मैदानावरती आला वाळवा गाडी क्रमांक न आहे चला गाड्या सोडून येणार या बाऱ्या गाडी क्रमांक आठचा निकाल गाडी क्रमांक आठचा निकाल येतात आज क्रमांक पाच व धावलेली गाडी खंडवा प्रसन्न कार्तिके अजय जाधव बूथ या गाडीचा एक नंबरला विठ्ठल हार्दिक सुंदर अशी गाडी पळली पळाला कार्तिके अजय शेठ जाधव कलेडॉन विठ्ठल नाना भूतकरांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला हुजूला पळला ज्याने अखंड महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे असं गाव नाही तिथं नाव नाही असं या बैलाचं बकासूरचं సుందా రాశి గాడి పలులీ విటాలాగాని